आज आपण आलू sandwich कसं करायचं ते पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी झटपट होते, तुम्ही मुलांना टिफिनसाठी अगदी इझिली देऊ शकता. तर इथं मी 4 ते 5 बटाटे बॉईल करून मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये 2-1 चमचा तेल घालायचं. तर आज आपण हे सँडविच जे आहे ते सँडविच मेकरमध्ये बनवणार आहोत. सोबतच सँडविच मेकर कसं क्लीन करायचं तेही तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, ही मिरची जास्त तिखट नाहीये, मिरची छान अशी परतून घ्यायची आणि मिरची परतल्यानंतर त्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा छानसा असा परतून घ्यायचा. कांद्याचा कलर पूर्णपणे असा ब्राऊन झाला पाहिजे. या भाजीमध्ये कुठेही कांदा वगैरे दाताखाली नाही आला पाहिजे. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण बटाटा जो शिजवून घेतलेला आहे तो घालायचा. तर रेग्युलर बटाट्यापेक्षा थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी थोडे आणखी मसाले यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता ही भाजी जी आहे ती सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीपुरते यामध्ये मीठ घालायचं आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये पिझ्झा सिझलिंग अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा घालणार आहोत आणि रेड चिली फ्लेक्स आपण यामध्ये अर्धा चमचा घालायचे. आपण आधी हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे रेड चिली फ्लेक्स घालताना थोडंसं सांभाळून घालायची. आणि पुन्हा हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नेहमीप्रमाणे वरून थोडीशी कोथिंबीर. आपलं हे सिम्पली बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. थोडंसं आपण हे थंड करून घेऊयात. त्यानंतर इथं मी ब्राऊन ब्रेड घेतलाय, तुम्ही रेग्युलरचा ब्रेड घेतला तरीसुद्धा चालेल. आता दोन्ही ब्रेडच्या स्लाइसला मी इथं बटर लावून घेते. तुम्ही ब्रेडच्या स्लाइसला बटर लावल्यामुळे आपली जी स्लाइस आहे ती नरम पडत नाही आणि आपलं स्टफिंग जे वरचं आहे ते व्यवस्थित राहतं. त्यामुळे बटर किंवा तुपाचा तुम्ही वापर करायचा आहे. आणि जे आपण स्टफिंग आहे ते ब्रेडच्या स्लाइसवर व्यवस्थित पसरवून घेतलं, त्याच्यावरती भरपूर असं मोझरेला चीज घातलं आहे. सेम प्रोसेस मी दुसऱ्या सँडविचला सुद्धा केलेली आहे. तर तुम्ही यामध्ये आणखी कांद्याचा एक लेअर देऊ शकता, काकडीचा एक लेअर देऊ शकता. आता आपण सँडविच मेकर आहे ते गरम करायला मी आधीच ठेवलेलं आहे. तर मला हे खूप सोयीस्कर असं वाटलं, झटपट असे माझे सँडविच तयार झाले. थोडंसं जी सँडविचची प्लेट आहे त्यालासुद्धा मी बटर लावून घेतलेलं आहे.
आता आपली ब्रेडची जी वरची बाजू आहे त्यालासुद्धा मी थोडंसं बटर लावून घेते आणि अगदी हलक्या हाताने आपण हे जे वरचा सँडविच मेकरचा जो पार्ट आहे तो थोडासा प्रेस करायचा आहे, वरचा भाग आहे तो. आणि एक 5च मिनिटात आपलं हे मस्त क्रिस्पी असं सँडविच, आलू सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हे सकाळ सकाळी घाई गडबडीत मुलांना देऊ शकता. अगदी चीजचा वापर नाही केला तरीसुद्धा हे सँडविच खूप छान लागतात. त्याच्यावरती थोडंसं मी पिझ्झा सिझलिंग भुरभुरलेला आहे आणि मी तुम्हाला ते कट करून दाखवते. मस्त. आता आपलं हे सिम्पली आलू सँडविच तयार झालेलं आहे. मी आणखी एक पद्धत तुम्हाला दाखवते. सेम प्रोसेस करायचे. ब्रेडच्या स्लाइसला मी बटर लावून घेतलेला आहे. त्याच्यावरती जे आपण बटाट्याचं स्टफिंग बनवलं ते पसरवून घ्यायचं आणि एक एक लेअर आपण पातळ असे मी स्लाइस करून घेतलेल्या काकडी आहे, पातळ स्लाइस करून घेतलेले टोमॅटोसुद्धा आहेत माझ्याकडे. तर माझी जरा धावपळ चाललेली तर कारभाऱ्यांना थोडीशी माझी दया आली बरं का, आणि मला ते थोडीशी मदत करू लागले. तर एक लेअर कांद्याचा आपण देऊन घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे आणखी तुम्ही यामध्ये काही भाज्या ॲड करू शकता. आणि तुम्ही अगदी हे जर नाही भाजलं तरीसुद्धा चालते, तुम्ही असंच खाऊ शकता. थोडंसं पिझ्झा सिझलिंग, त्यानंतर थोडीशी मिरपूड आणि थोडंसं मीठ मी यावरती भुरभुरणार आहे आणि थोडीशी ब्लॅक पेपर म्हणजे मिरपूड. आणि सेम प्रोसेसने आपण हे सँडविच करून घेणार आहोत. भरपूर असं चीज पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण सँडविच मेकर क्लीन कसं करायचं हे सुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. माझे खूप फास्टमध्ये हे सँडविच आपले ह्या सँडविच मेकरमध्ये तयार झालेले होते. आता आपण सँडविच मेकर आधी टिश्यू पेपरनं पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा. त्याचे जे ऑइल आहे, त्याच्या ब्रेडचे जे कण आहेत ते खाली छोटासा एक डब्बा आहे त्यामध्ये ते जाऊन बसतं, त्यामुळे खाली खराब होत नाही. पूर्ण आधी टिश्यू पेपरने पूर्ण तेल शोषून घ्यायचं. त्या डब्यातली पूर्ण घाण मी काढून टाकली. त्यानंतर एका ओल्या कपड्याने छान असं पुसून घ्यायचं. पुन्हा भेटू अशाच नवनवीन.